आत्ताच्या घडीची अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी, ज्याची शेतकरीच नव्हे तर सर्वसामान्य आतुरतेने वाट पाहत आहे. तो मान्सून लवकरच महाराष्ट्रात धडकणार आहे. उन्हाचा कडाका आणि टाचणीची ऊब आता लवकरच मागे पडणार आहे, कारण हवामान विभागाच्या अंदाजानुसार सात जून रोजी महाराष्ट्रात मान्सून दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने ही अतिशय सकारात्मक बातमी आहे. तर खरीप हंगामासाठी हा पाऊस अत्यंत महत्त्वाचा असल्यानं मान्सूनचा प्रवास नेमका कसा असेल जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार मान्सून सात जून रोजी महाराष्ट्रात दाखल होणार आहे. सध्या मान्सून केरळ, तामिळनाडू आणि कर्नाटकच्या काही भागात सक्रिय आहे आणि हळूहळू तो पुढे सरकत असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या चक्रीवादळामुळे मान्सूनच्या गतीवर थोडा परिणाम झालाय, ज्यामुळे राज्यात आगमन लवकर होण्याची शक्यता आहे. तथापि सात जून रोजी मान्सून राज्यात दाखल होण्याची आणि कोकण किनाऱ्यावर पाऊस सुरू होण्याची अपेक्षा आहे. त्यानंतर हळूहळू मान्सून पुढे सरकत रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मुंबईसह इतर भागात दाखल होईल. दहा ते बारा जून दरम्यान मान्सून मध्य महाराष्ट्रात आणि तेरा ते पंधरा जून दरम्यान मध्य मराठवाडा आणि विदर्भात दाखल होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने अंदाज वर्तवलाय की यंदा मान्सून सरासरीच्या पातळीपेक्षा जास्त होण्याची शक्यता आहे. राज्यातील विविध भागात मुसळधार पावसाचा अंदाज देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. परंतु पूर आणि अतिवृष्टीमुळे होणाऱ्या नुकसानापासून सावध राहण्याचं आवाहन हवामान खात्यानं यावेळी केलंय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.